देशी झाडांसाठी सांगलीत पर्यावरणप्रेमींचा लोकशाही लढा. झाड भेट स्वीकारायलाही आयुक्तांचा नकार. आपल्या शहरात देशी झाडेच लावली पाहिजेत, या मागणीसाठी नेचर कॉन्झर्वेशन सोसायटीचे कार्यकर्ते गेल्या काही दिवसापासून शांततापूर्ण आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहेत. महापालिकेच्या कोणत्याही कामकाजात अडथळा न आणता दररोज एक देशी झाड आयुक्तांना भेट देऊन ते देशी वृक्ष लागवडीचे महत्त्व पटवून देत आहेत. मात्र या झाडांचा स्वीकार करण्यासही आयुक्त कार्यालयातील कर्मचारी तयार नसल्याने कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. दरम्यान सांगलीसह इतर जिल्ह्यातील पर्यावरणप्रेमी या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात पाठिंबा देत आहेत. लवकरच विविध भागातून कार्यकर्ते सांगलीत येऊन आयुक्तांना देशी झाड भेट देणार असल्याचेही जाहीर करण्यात आले.
हरित संगम या उपक्रमाअंतर्गत सांगली महापालिका क्षेत्रामध्ये 1 लाख झाडे लावायची आहेत असा संकल्प महापालिकेने केलेला आहे. या अंतर्गत 35% झाडे ही विदेशी होती, म्हणून सांगलीतील पर्यावरणप्रेमींनी आंदोलन चालू केले होते. या आंदोलनाचा भाग शांततामय आणि कायद्याने आयुक्त साहेबांना दररोज एक झाड भेट देणे हा होता. आज सातव्या दिवशी मात्र आयुक्त साहेबांनी हे झाड स्वीकारण्यासाठी नकार दिलेला आहे. तसेच अतिरिक्त आयुक्त साहेबांकडे आम्हाला पाठवून त्यांनी तिथे झाड द्यायला सांगितले, परंतु तिथेही अतिरिक्त आयुक्त साहेबांनी झाड स्वीकारण्यास नकार दिलेला आहे. या आंदोलनाचा एक महत्त्वाचा टप्पा असा होता की या पद्धतीने केवळ आणि केवळ देशी झाडेच सांगली महानगरपालिका क्षेत्रामध्ये लावली जावीत असा किमान एक लेखी आदेश निघावा अशी आमची सगळ्यांची रास्त अपेक्षा होती. मात्र ही अपेक्षा सद्यस्थितीमध्ये धुडकावून लावलेली आहे असे दिसते आहे. धन्यवाद.